हाय हॅलो नमस्कार मंडळी, ललिताज व्हिडिओजमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज भरपूर कामे आहेत, तर कोणते कोणते कामं होता बघूया. तर ते तुम्हाला व्हिडिओद्वारा मी सांग सांगेलच. पहिले मी करून घेते स्वयंपाक, मग भेटूया. मग मनूचा मेकअप.
गाडीच्या इकडे सरक म्हणून.
माझ्या ज्यूस का पडतो? चला आज आपण बनवूया पनीरची भाजी, सोपी आणि साधी पद्धतीने बघूया आता. चला मटेरियल बघूया आपण. दोन कांदे, खोबरं घेतलं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि एक टमाटा, काळा मसाला घरगुती पनीर मसाला, मीठ, थोडी लाल मिरची आणि हळद, आणि हे पनीर इथे चिरून घेतलेले आहे. तर आपण आता हे कांदा, लसूण, खोबरे, टमाटा चिरून भाजून घेऊ आणि पनीर तळून घेऊया. हे सर्व पदार्थ आपण भाजून घेतलेले आहे, आता दळून घेऊया. आपण आता तेलात पनीर टाकलेले आहे तळण्यासाठी. इकडे गरम पाणी ठेवलेले आहे, त्यात टाकते मी आता थोडी हळद. कॅमेरा असा हलायला. पनीर आपण आता काढून घेऊया. बंद कर. आता आपण तळलेली आहे, काढून घेऊ. तर त्यातच आपण मसाला टाकला आहे तळण्यासाठी. मसाला आता तळलेला आहे, त्यात आपण टाकणार आहे काळा मसाला जो मी घरी बनवलेला आहे. त्यात थोडी मिरची पावडर आणि हळद, आणि त्यात टाकणार आहे पनीर मसाला. तेल कमी वापरून भाजीला तरी आणण्याची मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे.
मसाला दळलेल्या भांड्यामध्ये आपण थोडं गार पाणी टाकलेलं आहे. आता ते थोडं फ्राय होऊ देणार आहे. आपण त्यात टाकणार आहे आता दळलेली पनीर. ती थोडी फ्राय करून घ्यायची, मग त्यात आपण टाकू गरम केलेलं पाणी. पाणी आता भाजीत ॲड करू. आमच्या इथे चुरून लागतं, त्यामुळे मी थोडा रस्सा जास्तच ठेवणार आहे. थोडं कमी झालं होतं, थोडं मी अजून ॲड करते त्यात. बघा कशी त्यात टाकू घरी बनवलेली क्रीम. आता बघा भाजी किती छान आणि सुंदर लागेल. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी आली भाजी. चला मंडळी, आता रात्रीचे जेवण झालेले आहेत. आज तर दिवसभर काही कामं झाले नाही, तर भेटू सकाळी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.